वडनेर भैरव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला असून जबरी चोरीचा या गुन्ह्यामधील यश पवार एकदंतनगर अंबड या ठिकाणचे राहणारे असून ते पत्नीसह आपल्या मोटरसायकलवर मालेगावच्या बाजूकडे जात असताना मुंबई आग्रा महामार्गावर वडाळी भोई गावच्या ठिकाणी उड्डाणपुला परिसरामध्ये मोटरसायकलवर भरधाव वेगाने मागून आलेल्या अज्ञात दोन चोरट्यांनी पत्नीच्या हातातील पर्स बळजबरीनं हिसकावून 23,000 रुपये किमतीचे दोन मोबाईल फोन जबरीने चोरून नेले. याबाबत त्यांनी गुन्हा दाखल केला आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव तेगबीर सिंह संधू यांनी जिल्ह्यातील नावगड मालविरुद्धचे गुन्ह्यांचे आढावे घेऊन त्यामध्ये गुन्हा उघडकीस आणण्यासाठी स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकाला सूचना दिल्या. त्यानुसार स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांच्या पथकानं या गुन्ह्याच्या समांतर तपासामध्ये मिळालेल्या तांत्रिक माहितीच्या आधारे गुप्त बातमीदारामार्फत माहिती घेऊन मध्य प्रदेशच्या राज्यातील धार जिल्ह्यामधून संशयित साजिद रशीद खान, वय वर्ष 20, राहणार खेरवा, तालुका मनावर, जिल्हा धार, राज्य मध्य प्रदेश याला ताब्यात घेतलं असून या आरोपीकडून या गुन्ह्यात जबरीने हिसकावून घेतलेले दोन मोबाईल फोन ओप्पो कंपनीचा ओप्पो F27 pro आणि रिअलमीचा 12X असा एकूण 23,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. या आरोपीवर गुन्ह्यासंदर्भामध्ये अधिक चौकशी केली तर त्याने त्याचे दोन साथीदार रिजवान युसुफ खान आणि अबू आझाद खान हे दोघंही मध्य प्रदेश खार येथील राहणारे असून त्यांच्या मदतीनं हा गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. यामध्ये फरार आरोपी दोन्ही हे महागड्या मोटरसायकलवर भरधाव वेगाने येऊन वाटसरू दुचाकीस्वारांचे मोबाईल फोन, पर्स, बॅग आणि किमती वस्तू जबरीनं हिसकावून चोरी करत असल्याचं या तपासामध्ये निष्पन्न झालं आहे. चोरीच्या संदर्भामध्ये आरोपींना टोळी ही धार जिल्ह्यातील संपत्ती संबंधी अपराधी निवास या नावानं ओळखले जाणारे खेरवा जागीर या गावातील असून त्यांना ताब्यात घेण्यात आलं आहे. साजिद रशीद खान याच्यावर गुन्ह्यात अटक करण्यात आली असून दोन्ही साथीदारांचा पोलीस पथक शोध घेत आहेत. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगावचे तेगबीर सिंह संधू यांचे मार्गदर्शन आणि सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, पोलीस उपनिरीक्षक हर्षद भोळे, पोलीस अंमलदार सतीश जगताप, प्रवीण गांगुर्डे, धनंजय शिलावटे, ज्ञानेश्वर सानप, हेमंत गिलबिले, प्रदीप बिहरम, नितीन गांगुर्डे यांच्या पथकानं हा गुन्हा उघडकीस आणण्याची कामगिरी केली आहे. vedh news साठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.